Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आता होणार ईव्हीएम मशीन बाबत जनजागृती. निवडणूक आयोगाने हाती घेतली मोहीम. तहसील कार्यालयात हिरवा झेंडा दाखवत मोहिमेला सुरुवात. पथकाने सादर केले प्रात्यक्षिक. ईव्हीएम मशीनद्वारे देशभरात निवडणुका घेतल्या जातात, मात्र याच ईव्हीएम मशीन संदर्भात नागरिकांमध्ये संभ्रम असल्याचे दिसून येते. याच पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगाने ईव्हीएम मशीन जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. शिरपूर विधानसभा क्षेत्रात उपविभागीय अधिकारी प्रमोद भामरे व तहसीलदार महेंद्र माळी यांच्या मार्गदर्शनामध्ये तहसील कार्यालयात हिरवा झेंडा दाखवत या मोहिमेला सुरुवात करण्यात आली. तालुक्यात जनजागृती मोहीम सुरू झाली असून ईव्हीएम जनजागृती मोहीम पथकाने यावेळी प्रात्यक्षिक करून दाखविली. दरम्यान निवडणूक काळात मतदार ईव्हीएम संदर्भात जागरूक होण्यासाठी या मोहिमेचा लाभ घेण्याचे आवाहन नागरिकांना करण्यात आले.
भारत निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार मान्य जिल्हाधिकारी कार्यालयाने शिरपूर तालुक्यासाठी ई व्ही एम व व्ही व्ही पॅट जनजागृतीसाठी एकूण दहा वाहनं उपलब्ध करून दिलेले आहेत. पुढचे सात दिवस हे वाहनं शिरपूर तालुक्यातील प्रत्येक गाव, वस्ती व पाड्यावर जाऊन नागरिकांना E V E V M व व्ही व्ही पॅटवर मतदान कसं करावं व हे यंत्र अत्यंत अचूक कसं काम करतं याविषयी प्रात्यक्षिक दाखवणार आहे. तरी माझी शिरपूर तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी या प्रचार प्रसार मोहिमेमध्ये सहभागी होऊन E V M V V पॅटची माहिती जाणून घ्यावी व आपल्या मनातील ज्या काही शंका असतील त्या सर्व दूर करून घ्याव्यात असे आवाहन मी करतो.
विशेष म्हणजे विधानसभा क्षेत्रात तहसील कार्यालयात एक फिरते पथक तर तालुक्यात दोन फिरते पथक तयार करण्यात आले. हे पथक शासकीय कार्यालय, शाळा, ग्रामपंचायत, सार्वजनिक ठिकाणी E V M V V PAT control unit यांची ओळख मतदारांना करून देता येईल. या पथकामध्ये मंडळ अधिकारी प्रशांत ढोले, तलाठी बाळू सानप, गायत्री राजपूत, डी जी इशी यांचा समावेश आहे. प्रात्यक्षिक करताना उपविभागीय अधिकारी प्रमोद भामरे, तहसीलदार महेंद्र माळी, निवासी नायब तहसीलदार अधिकार पेंढारकर, पुरवठा विभागातील अधिकारी भटू बोरसे, तहसील कार्यालयातील कर्मचारी, नगरसेवक, पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Daksh news bureau, Dhule, Shirpur.